जर तुमच्या घरात मुंग्या आहेत तर समजून घ्या तुमच्यासोबत होणार या घटना. नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे. आपण मुंग्यांना अगदी क्षुद्र आणि लहान समजतो. आपण चालत असताना जर मुंग्या आपल्याला दिसल्या तरी आपण त्यांना न बघितल्यासारखं करतो आणि पुढे निघून जातो. परंतु मुंग्या खूप कष्टाळू आणि हुशार आहेत हे आपल्याला माहीतच नसते. वैज्ञानिकांनी हे सिद्ध केले आहे की मुंग्या त्यांच्या वजनापेक्षा 100 पट वजन उचलू शकतात. तसेच त्या एकजुटीने काम करतात, एकमेकांशी संवाद साधतात. त्यांच्या घरात पुढील भविष्याचा विचार करून भंडार घर तयार केले असते. त्यात ते खाण्याची सामग्री एकत्रित करून ठेवतात व बिकट परिस्थितीत त्यावर आपल्या उदरनिर्वाह करतात. त्यांचे एकमेकांचे नेटवर्क खूप स्ट्रॉंग असते. मुंग्या एकजूट करून डोंगरालाही फोडण्याची ताकद ठेवतात. मुंग्या आपल्या आसपासचे बारीक बारीक कीटक, किडे, पतंग मरून पडले असतील तर त्यांना खाऊन वातावरण स्वच्छ करण्याचे काम करतात. मुंग्यामुळेच आपल्याला धन येण्याचे आणि धन जाण्याचे संकेत मिळतात. रोजच्या जीवनात कितीतरी लहान मोठ्या गोष्टी घडत असतात, परंतु आपण त्यांच्याकडे लक्ष देत नाही. आपल्याला या गोष्टीद्वारे ते संदेश देण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु आपल्याला लक्षात येत नाही. मुंग्यांना आपण एक छोटासा जीव मानतो. आपण त्यांना जास्त महत्त्व देत नाहीये. आपल्याला आसपास कितीतरी मुंग्या असतात, परंतु आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. परंतु नीट लक्ष दिले तर मुंग्या खूप मेहनतीने आणि एकटीने राहणारे जीव आहेत. या विश्वात मुंग्यांच्या अनेक जाती बघितल्या जातात, परंतु आपण लाल मुंग्या आणि काळ्या मुंग्या या दोनच प्रकारच्या मुंग्यांना ओळखतो. लाल मुंग्यांना अशुभ तर काळ्या मुंग्यांना शुभ मानले जाते. परंतु या दोन्ही प्रकारच्या मुंग्यांना फार पूर्वीपासून भोजन म्हणून पीठ टाकण्याची परंपरा चालत आली आहे. पिठात साखर घालून ते भोजन म्हणून दिल्यास व्यक्ती सर्व प्रकारच्या बंधनातून मुक्त होतात. हजारो मुंग्यांना रोज साखर खायला दिल्यास आपल्याला पुण्य मिळते व त्या हजारो मुंग्या आपल्यावर कृतज्ञ होतात आणि आपल्याला त्यांचे आशीर्वाद मिळतात. त्यांच्या आशीर्वादाचा परिणाम म्हणून आपले संकट आणि बांधणीपासून संरक्षण होते. लाल मुंग्यांची रांग बघणे खूप शुभ असते. जे चिमण्यांना दाणे टाकतात व मुंग्यांना साखर खायला देतात ते परमधनाची प्राप्ती करतात. मुंग्यांना दररोज खायला साखर दिल्यास आपली कर्जापासून मुक्तता होते. म्हणून दररोज आंघोळ झाल्यावर चहा पिण्यापूर्वी मुंग्यांना साखर टाकावी आणि नंतर चहा घ्यावा. हा रोजचा नियम करून घ्यावा. जर तुमच्या घरात मुंग्या दिसल्या तर त्या सरळ रेषेत जात असतील तर समजून जा की तुम्हाला धनप्राप्ती होणार आहे. मुंग्या अचानक घरात दिसल्यास हा एक शुभ संकेत समजला जातो. मुंग्या आपल्याबरोबर सकारात्मक ऊर्जा घेऊन येतात. मुंग्यांच्या घरात येण्यामुळे देवी लक्ष्मीची आपल्यावर कृपा होते. या मुंग्यांना कधीही मारू नये, परंतु याचा अर्थ असा नव्हे की त्यांना घरात तसेच राहू द्यावे. तुम्हाला फक्त एक काम करायचं आहे. एक छोटा गुळाचा तुकडा घेऊन खडूसारखे त्या गुळाच्या तुकड्याने घरात ठेवायचं आहे. गुळाच्या वासाने सर्व मुंग्या आपोआप तेथून जातील आणि घराबाहेर निघून जातील. जर यावेळी तुम्ही एक लाल कपडा अंथरून लक्ष्मीचे नाव घेता घेता हे कार्य केले तर देवी लक्ष्मी तुमच्यावर लवकर प्रसन्न होईल आणि तुम्हाला शुभ फळ मिळेल. आता बोलूयात लाल मुंग्याबद्दल. मित्रांनो, घरात लाल मुंग्या येणे यामुळे नकारात्मकता येते. या आपल्यासाठी अशुभ फळ, अशुभ संकेत घेऊन येतात. लाल मुंग्यांचा घरात येण्याचा अर्थ तुम्ही कर्जबाजारी होण्याची सुरुवात आहे. तुमच्या व्यापारात नुकसान होऊ शकते. त्यामुळे घरात अशांतता निर्माण होते. अचानक घरात कोणी आजारीही पडू शकते. परंतु या मुंग्यांना विषारी औषधाने मारायचे नाही, तर पिठात थोडी साखर मिसळून ते एका कपड्यात बांधून ते गाठोड्यात दाराबाहेर ठेवावे. यामुळे याकडे लाल मुंग्या आकर्षित होतील आणि घरातून बाहेर जातील. मुंग्यांना तुम्ही पीठ व साखर खाऊ घालायचे आहे, म्हणजे तुम्हाला सहस्त्र भोजन पुण्य मिळेल. मुंग्यांना साखर टाकल्याने आपले कर्जही फिटेल व परत कर्ज घ्यावे लागत नाही. म्हणून आंघोळ झाली की लगेच एक चिमूटभर साखर दाराबाहेर मुंग्यांना जरूर टाकावी. व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक व शेअर करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या या पेजला नक्की फॉलो करा. धन्यवाद.